तर आहाराच्या नावाखाली मुलांच्या आरोग्याशी पुन्हा खेळ होत असल्याचं समोर आलंय. Jalgaon त पोषण आहारात मेलेला उंदीर आढळला होता. या आधी अशा अनेक घटना घडल्यात. सांगलीमध्ये पोषण आहारात साप आढळून आला होता. तर नागपुरात शालेय पोषण आहारात मेलेली चिमणी आढळल्याची धक्कादायक घटना घडली होती. नागपूरच्या पारशिवनी तालुक्यातल्या घाटरोहण ग्रामपंचायतीमध्ये ही घटना घडली होती. तर पुण्यात देखील अशाच एका घटनेनं खळबळ उडाली होती. शालेय पोषण आहारासाठी लागणाऱ्या धान्याला कीड लागल्याचं समोर आलं होतं. तांदूळ, मटकीसह मूग डाळीत किडे आणि अळ्या आढळल्या होत्या. खेड तालुक्यातल्या बहुळमधल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत हा धक्कादायक प्रकार घडला होता. तर पंढरपूरच्या कासेगावातल्या भुसेनगरमध्ये मुलांच्या पोषण आहारामध्ये चक्क मेलेला बेडूक आढळून आला होता. विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी म्हणून पोषण आहाराचा उपक्रम सुरू करण्यात आला. मात्र यासाठी लागणारं धान्य निकृष्ट दर्जाचं असल्यानं अनेक प्रश्न आता उपस्थित होतात. नंतर पुन्हा एकदा असाच प्रकार धाराशिवमध्ये घडला. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात प्रशासन काय कारवाई करतं हे पाहणं अतिशय गरजेचं आहे. पोषण आहाराचं भीषण वास्तव पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. याआधी सुद्धा पोषण आहारात साप, पोषण आहारात चिमणी अशा पद्धतीच्या मृत प्राणी आढळले होते आणि त्यानंतर पुन्हा एकदा अशीच घटना धाराशिवमध्ये घडली. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आता सरकार नेमकी काही कारवाई करणार का, पोषण आहारासंदर्भात काही पावलं उचलली जातील का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
ते शालेय पोषण आहारामध्ये
Zee चोवीस तास.